छत्रपती संभाजीनगर, पेपरफुटी आणि गैरव्यवहारामुळे आरोग्य भरती, तलाठी भरतीसह अनेक भरती प्रक्रिया गाजत आहे. त्यामुळे टीसीएस आणि आयबीपीएस यांच्यामार्फत परीक्षा घेण्यात विरोध वाढत चालला आहे. त्याच आयबीएसच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या मेगा भरती प्रक्रिया कासावीगतीने सुरू आहे. ही प्रक्रिया सुरळीत पार पडून नवीन वर्षात तरी निकाल लागेल का, अशा चिंता या भरतीसाठी अर्ज केलेल्या तब्बल अठरा हजार पाचशे तरुणांना लागली आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या विविध संवर्गातील चारशे बत्तीस पदांसाठी भरती प्रक्रिया राबवून निवड करण्याची जबाबदारी आयबीपीएसकडे सोपवण्यात आली आहे. अर्जासोबत खुल्या वर्गातील उमेदवारांसाठी एक हजार रुपये तर इतर प्रवर्गातील वर्गांसाठी नऊशे रुपये शुल्क वसूल करण्यात आले. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून ऑनलाईन परीक्षा घेणे सुरू केले. डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत पदासाठी झाली परीक्षा. जिल्हा परिषदेच्या मेगा भरतीची प्रक्रिया कासवागतीने सुरू आहे. जिल्हा परिषदेच्या वरिष्ठ लेखासहाय्यक, विस्तार अधिकारी, लेखा लघुलेखक उच्च श्रेणी या संवर्गातील पदे प्रत्येकी पद एक, कनिष्ठ सहाय्यक लेखी चार पदे, पशुधन पर्यवेक्षक तेरा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ एक, वरिष्ठ सहाय्यक एक, कनिष्ठ सहाय्यक अठरा, औषध निर्माण अधिकारी नऊ, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक बारा अशा एकूण एकशे दोन पदांसाठी आयबीएसने परीक्षा घेतल्या. तर अद्यापही एकूण भरतीच्या प्रक्रियेत सुमारे सत्तर ते ऐंशी टक्के पदांसाठी परीक्षेची घेण्यात आली नाही. एकूण चारशे बत्तीस पदांपैकी केवळ एकशे दोन पदांसाठी परीक्षा पार पडल्या, तर तीनशे तीस पदांसाठी परीक्षा घेणे बाकी आहे. या मेगा भरतीसाठी तब्बल अठरा हजार चारशे ब्याऐंशी रोजगारांनी अर्ज भरले आहे. तब्बल साडेनऊ हजार उमेदवार हे अजून परीक्षेची वाट पाहत आहे. परीक्षेसाठी अर्ज भरून सहा महिने उलटले तरीही गाडा काही पुढे सरकलेला नाही. आरोग्य सेवक या संवर्गातील अधिकारी चारशे बावीस पदे तर आरोग्य सेवक पुरुष संवर्गातील बासष्ट पदे भरण्यात येणार आहे. तसेच ग्रामसेवकांची पंधरा आणि अंगणवाडी पर्यवेक्षकांची नऊ भरली जाणार आहे. आतापर्यंत पार पडलेल्या एकशे दोन पदांसाठी नऊ हजार एकशे छत्तीस उमेदवारांनी परीक्षा दिली आहे. तर आमची परीक्षा कधी होईल, कधी निकाल जाहीर होतील, कधी नोकरी मिळेल असे प्रश्न नऊ हजार तीनशे शेहेचाळीस उमेदवारांनी यावेळी समोर आणले आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.